समाविष्ट 34 गावातील गायरानसह सरकारी जमिनीवर अतिक्रमणाचा विळखा, गुन्हे दाखल करून जमिनी मुक्त कराव्यात, अन्यथा आम आदमी पक्षाचे तीव्र आंदोलन. महानगरपालिकेतील नव्याने समाविष्ट 34 गावातील गायरान तसेच सरकारी मालकीच्या जमिनीवरील बेकायदा अतिक्रमणाचा विळखा पडला आहे. त्यामुळे प्रचंड लोकसंख्येच्या या गावात सार्वजनिक विकास कामासाठी जागा शिल्लक राहिल्या नाहीत. बेकायदा अतिक्रमणे करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करून सर्व जमिनी मुक्त कराव्यात, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा आम आदमी पक्षाचे शहराध्यक्ष धनंजय बेनकर व नागरिकांनी दिला आहे. याबाबत आम आदमी पक्षाचे शहराध्यक्ष धनंजय बेनकर यांनी पुण्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांना निवेदन दिले आहे. 34 गावांमधील गायरान व सरकारी जमिनीवरील स्थानिक नजीकचे जमीनधारक तसेच गुन्हेगारी प्रवृत्तीच्या समाजकंटकांनी दमदाटी व दादागिरी करून बेकायदा अतिक्रमणं केली आहेत. उर्वरित जमिनी ताब्यात घेतल्या जात आहेत. धायरी, नरे, आंबेगाव, फुरसुंगी, किरकटवाडी, खडकवासला, नांदोशी आदी गावातील गावांमध्ये गायरान जमिनीवर मोठ्या प्रमाणावर बेकायदा बांधकामे व अतिक्रमणे झाली आहेत. गायरान व सरकारी जमिनी बळकावून तेथे टपऱ्या, दुकाने, दारूधंदे, गाई म्हशीचे गोटे, बोगस संस्था, मंदिर, हॉल उभारले जात आहेत. ठिकठिकाणी मंदिरे, हॉल भाड्याने दिले जात आहेत. झाडांची बेसुमार कत्तल करून पर्यावरणाची हानी सुरू आहे. सरकारी क्षेत्रावर चुकीचा ताबा दाखवण्यात येत आहे. त्यामुळे भविष्यात सदर सरकारी जागांचा ताबा घेण्यासाठी प्रशासनाला मोठ्या अडचणी येणार आहेत. त्यामुळे सर्व गायरान व सरकारी जमिनीची हद्द निश्चित करून कंपाऊंड टाकण्यात यावे व त्याचे संरक्षण करण्यात यावे. या गंभीर प्रकाराकडे धनंजय बेनकर यांनी प्रशासनाचे लक्ष वेधले आहे.